हॅलो फ्रेंड, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जे दहावी आणि बारावीचे जे exam होणार आहे तो exam होणार आहे, पण असा न्यूज येत आहे की जे exampostponed होऊ शकते. कशासाठी? जे शिक्षक आहे, जो शिक्षक आहे हे आंदोलन करत आहे. कशासाठी? जे याचे जो आहे ये याचे जे काही तरी काहीतरी मागणी आहे, या मागणी याचे जे आहे पूर्ण नाही झाला आहे, तो तसंच त्यासाठी जे आहे सर्व शि जे शिक्षक आहे हे आंदोलन करत आहे. आणि पण तुम्ही असा चिं काळजी करू नका. कशासाठी? गेल्या वर्षी असा होले होते झाले होते, पण गव्हर्मेंटने exam घेतले होते, तो त्यांचे जे exam होय होणार आहे या नक्कीच हन शंभर टक्के होणार आहे. तर तुम्ही असा विचार करू नक नव नको की तुमचे exampostponed होईल. कशासाठी? जे शिक्षक आहे आंदोलन करते असा आहे, पण तुमचे exam जे वेळेत तर होणार आहे. तर तुमचे जे बारावीचे exam एकवीस फरवरीपासून सुरू होणार आणि जो दहावीचे exam आहे हे दो मार्च या या फिर किंवा तीन मार्चला सुरू होणार. तुम्ही टाईम टेबल जे आहे बघू शकतो. मी टाईम टेबलचे एक व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि तुमचे हॉल तिकीट कधी येणार या तुम्हाला माहीत नाही, तो एक मी व्हिडिओ अपलोड मला करायचा आहे. या व्हिडिओ तुम्ही पाहू शकतो की exam देण्यासाठी तुम्हाला जो हॉल तिकीट कधी येणार आहे दहावी आणि बारावीची, आणि हॉल तिकीट मिळाल्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे हे व्हिडिओ मी अपलोड मला करायचे आहे, तर तुम्ही हे व्हिडिओ पण बघू बघू शकतो. ओके फ्रेंड, बाय. या व्हिडिओला शेअर करा तुमचे जे मित्र आहे आणि या व्हिडिओला स शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. Okay friend, bye.